राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जागर जाणीव यात्रेतून सोळा ऑगस्ट पासून सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील एकशे पंच्याहत्तर गावांमध्ये पोहोचलो या प्रत्येक गावातील प्रत्येक वाडीतील लोकांशी मी चर्चा केली त्यांच्या व्यथा दुःख जाणून घेतलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणं मी त्यांच्या समोर मांडले या यात्रेक अतिशय विदारक चित्र पाहायला मिळालं या मतदारसंघातील सर्व जनता या सरकारवर नाराज आहे आपली दुःख सांगताना महिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहत आहेत हे चित्र वेदनादायी आहे असं मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभागीय महिला नेत्या व्यक्त आमची यात्रा सोळा ऑगस्टला सुरू झाली आणि पाच ऑक्टोबरला त्याचा समारोप होतोय यात्रा थोडीशी संपायला उशीर होता कारण आमचे सहकारी राकेश नेमकी यांचं दुर्दैवी निधन झालं त्यामुळे आम्ही काही दिवस यात्रा थांबवली होती आणि जवळपास एकशे पंच्याहत्तर गावांमध्ये ही यात्रा अतिशय यशस्वीरित्या पोहोचली आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रवीणभाई भोसले आमचे अध्यक्ष पी की सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या ते स्वतः तिथे होते काही यात्रांमध्ये आणि भाई पण बऱ्याच ठिकाणी होते ही यात्रा आणि आमचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांच्या सहकार्यातून ही यात्रा अतिशय सक्सेसफुली म्हणजे ने संपन्न यशस्वीरित्या संपन्न झालेली आहे प्रत्येक गावागावामध्ये गेल्यानंतर खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला अतिशय चांगलं सगळ्यांचं आशीर्वाद प्रेम एक कौतुकाचं शब्द किंवा आशीर्वादाचे शब्द त्या प्रत्येक ठिकाणच्या ग्रामदेवतेचा आशीर्वाद हे सगळं आम्हाला भरभरून मिळालं खूप प्रेम मिळालं सगळ्यांचं आणि त्यामुळे ही यात्रा यशस्वी होऊ शकली पण हे सगळं करत असताना आम्हाला कुठेतरी जाणवलं की आमची ही सगळी जनता आहे ती प्रचंड दुःखी आहे आमच्या महिला भगिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू होते आमच्या युवकां तर तिथे बरेचसे युवक गावात दिसतच नाही आहेत त्यामुळे एक वाईट वाटलं हे कोकणामधली अवस्था जी माहीतच होती पण प्रत्यक्ष जेव्हा गावागावात जाऊन पाहिलं तेव्हा मनाला अतिशय वेदना झाल्या की earth... आमची <situación> आज तरुण मुलं आज गावागावात नाही आहेत घरं ओस पडायला लागली आहेत कुलप लागायला लागली आहेत त्यामुळे आमच्या महिला ह्या जेव्हा आम्ही त्यांच्याशी बोलत होतो त्या अक्षरशः रडायला लागल्या आणि ते जे दृश्य होतं आणि ते त्यावेळेच्या त्या भावना होत्या त्या खूप वाईट होत्या आणि खूप वाईट वाटल्या वा� ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे बऱ्याचशांच्या डोळ्यात पाणी आलं हे सगळं बघून की महिला व्यक्त झाल्या त्या बोलल्या तरुण बोलल्या आणि ते म्हणाले रस्ते पाणी बी ह्याच्यासाठी तर आम्ही रोज रडतोच आहे पण आमच्या मुलांची वाट बघण्यासाठी पण आम्हाला रडावं लागतं झुरावं लागतं सुवर्षातनं एकदाच येतात गणपती झाला घरं भरलेली होती पण आता घरं रिकामी झाली आहेत तर आमची मुलं आमच्याकडे राहत नाही हा मोठं दुःख म्हणजे बेरोजगारीचं सावड आपल्या मतदारसंघात आहे आरोग्यासाठी लोकांना दुसऱ्या राज्यात जावं लागतं गोवा बांबोळी पुणे मुंबई इकडे अवलंबून राहावं लागतं म्हणजे आज आपल्या कोकणातल्या मुलांना आपल्या आरोग्यासाठी महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करावी लागते याच्यासारखं दुर्दैव नाही त्यामुळे आरोग्याचे प्रश्न भयानक आहेत शेतीला हमी भाव नाही शेतकऱ्यांनी सांगितलं आमचे काजू आम्ही एवढे जमवतो विकतो पण एकशे वीसच्या वर भाव जात नाही आम्ही खर्चच तेवढा करतो सगळं करण्यासाठी उत्पन्न त्यामुळे शेतकऱ्यांचे वाईट प्रश्न आहेत टर्मिनन्सचे प्रश्न मांडले काही जणांनी त्यामुळे हे सगळे प्रश्न आम्ही अनुभवले लोकांच्या तोंडून ऐकले आणि त्यांना कुठेतरी अपेक्षा आहे की पूर्वी जो विकास झालेला तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून झालेला आणि जर जर शेतकऱ्यांना महिला भगिनींना या सगळ्या कोकणातल्या आमच्या जनतेला जर चांगले दिवस हवे असतील तर महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही हे जनतेनेच बोलून दाखवलेलं आहे त्यामुळे ही यात्रा करत असताना एक प्रचंड प्रेम मिळाले आणि हीच ऊर्जा आम्हाला काम करायला पुढे पुढे घेऊन गेली आणि आज यशस्वीरित्या ती संपन्न होत आहे आणि शिवस्वराज्य यात्रा ही त्या दिवशी येते पाच तारखेला आणि अमोल कोल्हे साहेब आणि आमचे जयंत पाटील साहेब येत आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की अमोल कोल्हे यांनी जरी खासदार दुसऱ्यांदा असले तरी छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा घराघरामध्ये पोहोचवला त्यामुळे तो इतिहास कळाला बऱ्याच जणांना तो माहिती नव्हता संभाजी महाराजांचा इतिहास हा प्रत्यक्ष सगळ्यांनी आपल्या टी व्हीवर पाहिला त्यामुळे सगळ्यांना त्यांच्याबद्दल एक त्यांना त्यांचे विचार ऐकण्याची खूप आवड आहे त्यांना बघण्याची आवड आहे असं मतदारसंघात बरेच जण सांगायचे की अमोल कोल्हेंना एकदा घेऊन या आणि अमोल कोल्हे येत आहेत हे आपल्यासाठी खूप मोठी चांगली गोष्ट आहे की सगळ्यांना त्यांचे विचार ऐकता येणार आहे त्यांना बघता येणार आहे आणि त्यामुळे ही एक मोठी संधी कोकणवासियांना आहेत महिला भगिनींना एक त्यांना बघण्याची इच्छा आहे ऐकण्याची इच्छा आहे म्हणजे आपला राजाचा रोल ज्यांनी केला ते कसे दिसतात कसे बोलतात हे त्यांना बघायचं आहे त्यामुळे अमोल कोल्हेंना बघता येणार त्यामुळे सगळ्यांनी मोठ्या संख्येने यावं असंही मी या निमित्ताने सांगते सगळ्या महिला भगिनींना युवकांना आवाहन करते आमचे जयंत पाटील साहेब तर येतच असतात सातत्याने प्रदेशाध्यक्ष तर ते पण येणार आहेत त्यांचे विचार ऐकता येणार आणि आज कुठेतरी हे सगळं चाललंय हे भयानक अवस्था आहे त्याला कुठेतरी शिवस्वराज्य येण्याची गरज आहे शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लागला तर छत्रपती शिवाजी महाराज कशाप्रकारे त्यांना शासन करायचे तर असं शेतकऱ्यांचं सरकार आमच्या महिला भगिनींना मान सन्मान देणारं सरकार येणं गरजेचं आहे त्यामुळे शिवस्वराज्य यात्रा आणि त्याच्या निमित्ताने ते आपली सगळं विचार सांगतील त्यामुळे सगळ्यांना मी विनंती करते की मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्ह युट्यूब चॅनल